आज आम्ही मुंबईला फिरायला चाललोय, Solapur वरून फिरायला चाललोय. तर वंदे भारत एक्सप्रेस हे सकाळी 6 वाजता ट्रेन आहे. त्या ट्रेनने आज आम्ही जाणार आहोत मुंबईला. खूप मस्त छान वाटणार आहे आज, खूप मजा येणार आहे. ते करण्यासाठी आता निघालोय आम्ही. तर सगळे तयारी केलेली आहेत घरचे. टोटल 6, आम्ही 10 जण आहोत आणि खूप मजा आणि खूप धमाल करणार आहोत. आम्ही काय काय करणार आहोत, वंदे भारत एक्सप्रेस कसं आहे, सर्व तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या सर्व व्हिडिओच्या अपडेट, व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. फायनली आम्ही आता स्टेशनला उतरलेलो आहोत.
अरे बॅगा घे पहिला.
अरे हा ना, ते वेळ आहे ना. तर आता आम्ही आलोय वंदे भारत एक्सप्रेस इथे आणि इथून तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आहे हे. इव्हन एक्झिक्युटिव्ह वाटतं. C9 पुढे. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत वंदे भारत एक्सप्रेसनी आणि इथे आम्हाला पाण्याचे बॉटल्स देण्यात येत आहेत. वंदे भारत एक्सप्रेस आता सोलापूरवरून निघालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथून निघालेलं हे जे आहे छान वाटत आहे. वंदे भारत एक्सप्रेस निघालेली आहे आणि आमची पूर्ण टीम्स तुम्ही पाहू शकता. विधाते साहेब आहेत, श्रेयस आहे, श्री आणि आपलं माझा भाऊ आहे, त्याचबरोबर सृष्टी पण बसली आहे, स्वरा आहे आणि त्याचबरोबर इकडे आमच्या तिन्ही वहिनी बसले. तिन्ही वहिनी नाही, माझी एक बायको आहे इथं, हे दोन वहिनी आणि इकडे एक व्हिडिओ कॉल चालू आहे जे नामदेव पवार यांचा आहे. खूप छान असं ट्रेन निघालेली आहे वंदे भारत एक्सप्रेस. इथून तुम्ही बघू शकता हे सर्व क्लासेस इथून चालू झालेले आहेत. अनेक लोकांचे चेहरे तुम्ही पाहू, हे जे नवीन चेहरे दिसत आहेत ते सगळे फिरायला चाललेले आहेत. चेहऱ्यावरती यांचे स्माइल्स बघा, किती सुंदर असे स्माइल्स आहेत. आणि इकडे बच्चे कंपनी पण पाहू शकता तुम्ही आणि त्याचबरोबर इथं छोटी बच्ची कंपनी मोबाईल खेळताना दिसत आहे आणि बडा बच्चा, हे एक मोठा बडा बच्चा इथे आहे, बडी मच्छली. त्याचबरोबर इथं छोटे मछली पण खेळायला लागले. चला पिल्लू माझ्यासोबत बस ये. आणि त्याचबरोबर इथं तुम्ही पाहू शकता एक अजून एक मोठा मासा तिकडून येत असताना चहा आता देण्यात येत आहे. तर वंदे भारतमध्ये चहा आणि नाश्त्याची व्यवस्था, कोणाला कॉफी प्यायचं तर कॉफी पिऊ शकतात, कोणाला चहा प्यायचं तर चहा पिऊ शकतात. खूप सुंदर असं अरेंजमेंट इथे केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला हे स्टिक्स दिलेलं आहे आणि इथे बिस्किट पण अवेलेबल आहे आणि इथे स्टिरर पण दिलेले आहेत. वंदे भारत हा एक लोगो पण तुम्हाला इथं पाहायला भेटेल. खूप सुंदर असं अरेंजमेंट. काढू नको पिल्लू. आणि बिस्किट खाऊन बसलेले हे चेहरे तुम्ही पाहू शकता. आत्ताच थोडंसं मिनी ब्रेकफास्ट झालेलं आहे.
आणि सगळ्यात जास्त उत्तेजित चेहरा तुम्ही इथे पाहू शकता. आणि
संपलं संपलं, हे दुसरं मागवा.
तेच पाहिजे का तुम्हाला? <laughs> आता नाश्ता येईल. तर अशा पद्धतीनं हे पिलू झोपलं आहे, हे उठ की पिलू.
काय नाही, काय नाही, तू चालू ठेव.
तर अशा प्रकारे इथे काय कुर्डुवाडी स्टेशन सुद्धा आलेलं आहे आणि एक आमचं चहा आणि एक बिस्किट वगैरे खाणं झालं. आणि इथं तुम्ही बघू शकता कुर्डुवाडीनंतर आता इथले असलेले एन्जॉय.
तुझं मार्केटच नाही संपलंय.
आता मस्त सीट फुल होऊन जातील इथे कुर्डुवाडीमध्ये. तर वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आम्हाला इथे जेवण नाश्ता थोडक्यात इथे भेटलेला आहे कुर्डुवाडीनंतर.
थोडक्यात भेटलंय.
आणि इथं व्हेज आहे, व्हेज आहे, व्हेज. तर इथे बघू शकता तुम्ही सुंदर असं उपीट आहे, सुंदर असं, आणि त्याचबरोबर सुंदर उपीटासोबत दाल तडका दिलेला आहे
स्पेशल दही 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 तुमच्या आवडीचं.
आणि स्पेशल दही पण इथं दिलेलं आहे. आणि हे आतुरतेने वाट बघत असताना
सरसर काढ. हा,
हे आतुरतेने अगदी भूक लागल्यासारखं वाट बघत इतक्या सुंदर असं मिळतं इथे.
vande bharat हे यायला पाहिजे बघ.
नॉनव्हेजमध्ये हा ब्रेड दिलेला आहे, याच्यामध्ये आमलेट आहे, शिवाय इथे काही बटर्स वगैरे, अमूल बटर वगैरे, बाकी स्नॅक्स खूप छान असं दिलेलं जातं. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही व्हेज जेवण बघू शकता. इथं पराठे सांडा लागला पराठा. व्हेज जेवण बघू शकता तुम्ही, इथे तुम्ही जेवण बघू शकता. तर हळूहळू जेवण करायला लागले ते सगळे. एक्झिक्युटिव्ह क्लास तुम्ही पाहू शकता. वंदे भारत ट्रेननी जेव्हा मी प्रवास करतोय त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक सुंदर असे एक्झिक्युटिव्ह क्लास इथं खूप छान असे सीटा असतात. हे सीटा असे 360 डिग्रीला फिरतात सुद्धा. पाय ठेवायला खाली पाहिजे तसं पाय ठेवू शकता इथे. असं जरी बसायचं असेल तरी तुम्ही बसू शकता. आणि इथे ठेवायला सुद्धा आहे. सीट खूप भारी आहे.
इथं पायरी आहे, फिरवत आहे. हां, तर अशा पद्धतीने हे सीट फिरतात आणि इथं तुम्ही मस्तपैकी बसू शकता आणि इथे फिक्स करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही इथे येऊन व्हिडिओ काढायचा असेल तर व्हिडिओ काढू शकता मस्त. आणि अशा पद्धतीने हे सगळे सीट्स असे फिरतात. फिक्स नाही होत काय? ऐसा भी घूमता है ना,
लॉक हो जाएगा वो. लॉक जैसा था वैसे ही रखो.
फिक्स भी होता है ना.
ये लॉक हो गया.
तर असे हे एक्झिक्युटिव्ह क्लास आहे ना इसका. तर इथून आम्ही नदीवरून जातोय आता. नदीवरून पहा तुम्ही किती सुंदर असं वाटतंय, छान वाटतंय. इथून असं हे नदी आहे, खूप सुंदर वाटतंय. बसा, बसून बघा एकदा.
दादाला बसव मला नाही.
हे
ट्रेन बाप्पा का?
तर आमची ही टीम एक्झिक्युटिव्ह क्लासचा आनंद घेत असताना तुम्हाला इथं दिसेल. <laughs> तर हे आमचे वहिनी बसलेले आहे इथे आता. फायनली आम्ही vande bharat पुण्याला पोचलेली आहे. पुण्यावरून आम्ही निघालेलो आहोत आता कल्याणला. तर तुम्ही पाहू शकता इथे आता पुणे सोडलेलं आहे टीम आहे. तर पाहू शकता तुम्ही तिकडे सर्व बच्चे कंपनी पण एन्जॉय करत आहे. आणि इथून पुण्यावरती पण भरपूर सारे असे पॅसेंजर चढलेले आहेत. तर आता इथून बाहेर आता पुण्यावरून निघाल्यानंतर आम्हाला चांगलं व्ह्यूज मिळणार आहे पुढे बाहेर. मातरम वंदे मातरम. तू यार करत नाही का मग तर काय करू मी आता? तुझे नाही करत तर नको करू बाबा, काय बोलू मी तुला.
तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत. आता कल्याण येईल 5 ते 10 मिनिटात. आता बॅगा काढण्याचं काम चालू आहे. आता सर्व शकता इथे वाकडे तिकडे झालेले. <laughs> चला बॅग काढून घ्या पटापटा, आता उतरायचं आहे. तर फायनली आम्ही आता उतरत आहोत. सर्वांचे चेहरे पाहू शकता तुम्ही. तर फायनली आम्ही स्टेशनवर पोचलेलो आहोत, कल्याण स्टेशनवर, आणि इथून आम्ही आता लोकल पकडणार आहोत. लोकल पकडून आम्ही बदलापूरला सुरुवातीला जाणार आहोत. तर आता आमचा हा पुढचा प्रवास सुरू होईल. खूप गर्दी आहे, पण त्या गर्दीतून वाट काढत आम्ही आता सर्व निघालेलो आहोत. आमच्या वहिनीच्या चेहऱ्यावरचं स्माईल बघू शकता. <laughs> आम्ही किती घामेघूम झालेलो आहोत. आमचे सर्व दादा वहिनी वगैरे सगळे आता बसलेले आहेत आणि खूप थकलेले आहेत. त्यांना कधी मुंबईचं पहिल्यांदा ते आलेले आहेत. खूप त्यांचे चेहरे तुम्ही बघू शकता. <laughs> आणि माझा भाऊच बसून गेला, तो बोलला की 5-10 मिनिट जरा आता आराम करतो. सृष्टी गलातल्या गलात खूप हसत आहे आणि ही तर कायमच हसतमुख चेहरा असतो हिचा. थोडा वेळ आता आम्ही आराम करून तिकडे साफसफाई चालू आहे या रूमची. बस तू बस. इकडे आई आलेले आहेत साफसफाई करायला. तर अशा प्रकारे आता आम्ही बदलापूरवरती थोडंसं जेवण वगैरे करून आम्ही आता फिरायला निघालेलो आहोत मुंबईला. आणि मुंबईला गेल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये काय काय धमाल केली हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर तुम्हाला वंदे भारत एक्सप्रेसचा हा प्रवास कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.